आमचे एक दूरचे नातेवाईक आहेत, मुरलीधर काका. मी एकदा त्यांच्या गावाला गेलो होतो. तिथे त्यांच्या मुलासोबत गावात खेळत असताना मी बघितलं की तो एका माणसाची खोड काढून पळाला. तेवढ्यात त्या माणसाने त्याला शिवी दिली. तो म्हणाला, च्या मायला हे मुरल्याचं बेणं लई शेफरलंय गड्या. आता मला प्रश्न पडला, हे बेणं म्हणजे काय? मी शोध काढला तेव्हा कळालं की ऊस लावतो तेव्हा जे छोटे छोटे तुकडे असतात त्यांना बेणं म्हणतात, म्हणून हे मुरल्याचं बेणं. पण असाच एक सारखा शब्द आहे Bene Israeli. त्याचा अर्थ होतो इस्रायलची लेकरं. दोन हजार वर्षांपूर्वी इस्रायलचे ज्यू अपघाताने महाराष्ट्रात आले आणि ते स्थायिक झाले. गुरे ढोरे व गाढवे चारिती ते सदा सवे, तया आणुनी कुरणी रक्षती बाळकी जैसी, सीतोदका त्यासी देती प्रेम त्यासे गोंजारती, या धुंदी हो त्यांचे प्रेम वाटती न त्यांसी श्रम, मनी प्रभूचे आभार मानती ते प्रेम फार. हा अभंग वाचला तर तो नक्की कशातला आहे हे समजणार नाही, पण हा अभंग आहे एका कीर्तनातला आणि तो सुद्धा ज्यू धर्मियांच्या कीर्तनातला. हे अभंग मराठी तेही दुसऱ्या धर्मातले कसे? इस्रायली बेने आणि महाराष्ट्र याचा काय संबंध? कीर्तन आणि ज्यू धर्म याचा काय संबंध? तर ही त्याचीच गोष्ट. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्रात राहणाऱ्या नव्हे तर भारतात राहणाऱ्या कोणत्याही माणसाला कीर्तन हा शब्द माहिती नसेल असं होणार नाही. वयाच्या कोणत्या ना कोणत्या टप्प्यावर आपला कीर्तनाशी संबंध आलेला असतो. किंबहुना आजही कीर्तनाबद्दल काही वाचलं, ऐकलं किंवा पाहिलं की अनेक लोकांचं मन थेट त्यांच्या बालपणात जाऊन पोहोचतं. खास भारतीय वाद्यांसह वादकांसह केलं जाणारं कीर्तन हे भारतातील अनेक प्रांतांमध्ये भक्तीसाठी लोकप्रिय माध्यम म्हणून वापरलं गेलंय. भक्तीबरोबरच आध्यात्मिक आणि सामाजिक प्रबोधनासाठीही त्याचा वापर केला गेलाय. केवळ हिंदू धर्मातच नव्हे तर शीख, बौद्ध धर्मातही कीर्तन सदृश माध्यमांचा वापर झालेला दिसून येतो. आणि ही कीर्तनं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अंगाची एक भाग झाली आहे. हा प्रभाव इतर धर्मांवरही पडला आणि त्यातलं एक उत्तम उदाहरण म्हणजे Bene Israeli हा महाराष्ट्रात राहणारा ज्यू समुदाय. भारतामध्ये ज्यू सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी आल्याचं मानलं जातं. अलिबागजवळ नौगावमध्ये जहाज फुटल्यानंतर हे लोक किनाऱ्यावर आले आणि तिथे स्थायिक झाले. या लोकांनी आपला पूर्वापार चालत आलेला तेल गाळण्याचा व्यवसाय तिथे सुरू केला. शनिवारी सुट्टी घेण्याच्या त्यांच्या सवयीमुळे त्यांना शनिवार तेली म्हटलं जाऊ लागलं. हिंदू तेली सोमवारी सुट्टी घेत, कारण शंकराचं वाहन नंदी म्हणजे बैलाकडून या दिवशी काम करून घेतलं जाऊ नये म्हणून.
बेने इस्रायलीप्रमाणे भारतात बगदादी, बेने मनाशे, कोचीनचे ज्यू असे ज्यूचे अनेक समूह आहेत. या शनिवार तेलींनी हळूहळू स्थानिक संस्कृतीशी मिसळून राहायला सुरुवात केली. ते ज्या गावात राहिले त्या गावच्या नावावरून आडनावं घेतली. राजपूरकर, तळकर, नौगावकर, दांडेकर, दिवेकर, रोहेकर, पेणकर, पेझारकर, झिराडकर, चेऊलकर, अष्टमकर, आपटेकर, आवासकर, चिंचोलकर, चांडगावकर अशी साधारण साडेतीनशे आडनावं मराठी ज्यूंमध्ये आढळतात. या लोकांनी स्वतःला Bene Israeli म्हणजे इस्रायलची लेकरं म्हणून घ्यायला सुरुवात केली. बरीच वर्ष हे लोक कोण असावेत याचा अंदाज स्थानिक लोकांना नव्हता. एके दिवशी डेव्हिड रहाबी नावाचा माणूस कोकणात आला. त्याचा कोकणात येण्याचा काळ काही ठिकाणी इसवी सन हजार, काही ठिकाणी इसवी सन चौदाशे तर काही ठिकाणी इसवी सन सोळाशे असावा असं मानलं जातं. डेव्हिड रहाबी यांनी या लोकांचं वर्तन आणि चालीरीती ज्यू लोकांच्याच असल्याचं समजून घेतलं. त्यांनी शापूरकर, झिराडकर आणि राजपूरकर कुटुंबातल्या तीन लोकांना प्रशिक्षण दिलं आणि सर्व समुदायाला ज्यू धर्माच्या शिकवणीची माहिती दिली. या तिघांना काझी असा शब्द त्यांनी वापरला. हळूहळू कुटुंबाने हिब्रू शिकून धर्मग्रंथाचं वाचन सुरू केलं. ज्यू मंडळींनी आपल्या धार्मिक चालीरीती, प्रार्थना कायम ठेवल्या असल्या तरी कोकणातल्या, विशेषतः उत्तर कोकणातल्या चालीरीतींचा, सामाजिक व्यवस्थेचा प्रभाव त्यांच्यावर पडलाच आणि ही कीर्तनही त्यातूनच सुरू झाली. ही कीर्तन परंपरा Bene Israeli लोकांनी कशी स्वीकारली याचा मोठा इंटरेस्टिंग इतिहास आहे. त्याचं झालं असं की अठराशे ऐंशीच्या आसपास हिंदू कीर्तनकार रावसाहेब शंकर पांडुरंग पंडित यांची काही कीर्तनं Bene Israeli मंडळींनी ऐकली. हिंदू मंडळी आपली पुराणं, पुराणकथा, भक्ती, भजनं या परंपरा कायम ठेवण्यासाठी तसेच धर्मशास्त्रातील गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कीर्तनाचा वापर करतात आणि ती किती सहजपणे लोकांपर्यंत पोहोचतात हे त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळेच अठराशे ऐंशी साली David Haim Divekar, Benjamin Shimson Ashtamkar, Samuel Majgaonkar, Rahamin Shlomo Talkar, Hannok Shlomo Talkar, Isaac Abraham Talgaonkar या सहा मंडळींनी आपल्या ज्यू धर्मातील कथा कीर्तनातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेतला. रावसाहेब पंडित यांची कीर्तन ऐकून घरी येताना या Bene Israeli कीर्तनाची कल्पना कशी सुचली याबद्दल माझगावकरांनी लिहिलेला मजकूर मजेशीर आहे. ते लिहितात, यावेळी कीर्तन श्रवणामुळे आम्ही अगदी तल्लीन होऊन फार खुश झालो होतो. कीर्तन आटोपून आरती झाल्यावर हरिदास बुवाच्या बोधामृत पानाचे घुटकेच्या घुटके घेत येत असताना आमच्या मुखातून सहजासहजी असे उद्गार निघाले की शास्त्रासंबंधी उपयुक्त माहिती कीर्तन रूपाने आपल्या ज्ञाती समाजास दिल्यास त्यातून अलभ्य लाभ घडण्याचा बराच संभव आहे. Bene Israeli मंडळी मराठीतच बोलत असल्यामुळे त्यांनी कीर्तनासाठी हीच भाषा निवडली.
Bene Israeli मंडळींमधील विवाह समारंभ, नामकरण, गृहप्रवेश या समारंभांमध्ये ही कीर्तनं होऊ लागली. अर्थात पहिल्या कीर्तनानंतर समुदायातील काही बेदलीमुळे कीर्तनासाठी जागा मिळण्यास अडचणी आल्या. पण पुढे दोन वर्षांनी दुसरं कीर्तन पनवेलला झालं. त्यानंतर मुंबई, पुणे, ठाणे, अलिबाग, रेवदंडा अशा ठिकाणी कीर्तनं होऊ लागली. ज्यू लोकांना ही कीर्तनाची पद्धत आवडली आणि या मंडळींना अधिकाधिक आमंत्रणं येऊ लागली. त्याचा व्याप इतका वाढला की काही वेळेस ही आमंत्रणं नाकारावी लागली. तीन चार तास बसून मंडळी कीर्तन ऐकू लागली. यात स्त्री पुरुष असे दोन्ही असत. अब्राहम चरित्रानंतर एस्तेरचं चरित्र, योसेफाख्यान, एलियाहून हन्नाबीचे आख्यान, एस्तेर राज्ञी चरित्र, गुरु मोशे चरित्र, राणा शलोमोख्यान, मोशे चरित्र, मकाबी वीरांचे शौर्य अशी नवनवीन कीर्तनं यात सामील झाली. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर अनेक Bene Israeli इस्रायलला जाऊन स्थायिक झाले. काही इथेच राहिले, परंतु बहुतेक लोक तिकडे गेले. काळाच्या ओघात पुसट झालेली ही परंपरा नव्याने सुरू करण्याचा विचार दोन हजार पंधरा साली झाला. मुंबईत राहणाऱ्या एलायस जेकब यांच्यासह त्यांचे काही सहकारी एकत्र आले आणि त्यांनी ही कीर्तनं नव्याने सुरू करण्याचा निर्णय घेतला. काही लोकांनी कीर्तनाच्या जुन्या वह्या, डायऱ्या त्यांना दिल्या आणि या कीर्तनांना नवं रूप आलं. जेकब यांच्यासह Diana Korlekar, Rivka Moshe, Rebecca Ramrajkar, Benjamin Ashtamkar, Seema Chirad, Raphael Ronen, Juhad Sankar, Ruby Kurulkar, Isaac Shapurkar, Solomon Chiulkar, Nissim Pingale, Naresh Gamre यांनी हा वसा हाती घेतला. आज हा गट एकत्र जमून कीर्तनाचा सराव करतो. या गटाचे विविध ठिकाणी कार्यक्रम सुद्धा होतात.